मडगाव शहरापासून जवळच असलेल्या उत्तोर्डा किनाऱ्यावरील एका शॅकला रविवारी पहाटे भीषण आग लागल्यानं खळबळ माजली. या शॅकनं केलेलं बेकायदेशीर बांधकाम पाडण्याची नोटीस प्रशासकीय यंत्रणांनी दिली होती. त्याचा पाठपुरावा करण्यासाठी बावीस डिसेंबर रोजी तपास पथकं या शॅकमध्ये येणार होती. मात्र त्याच्या आदल्याच दिवशी या शॅकला आग लागून त्याची राख झाली. शॅकच्या मालकिनीनं याचा ठपका शेजारच्या एका रिसॉर्टवर ठेवला आहे. नेमकं काय प्रकरण आहे, पाहूयात सविस्तर वृत्तांत. उत्तर गोव्यातील हडपडेमधल्या Birch by Romeo Lane night क्लबमधील भीषण आगीच्या दुर्घटनेत पंचवीस जणांचा बळी गेल्यानंतर पर्यटनातील बेकायदेशीर धंद्यांचा प्रश्न चव्हाट्यावर आलाय. तेव्हापासून प्रशासकीय यंत्रणांनी प्रत्येक आस्थापनाचा कसून तपास सुरू केला आहे. याच यंत्रणांनी उत्तोर्डा किनाऱ्यावरील जॅमिंग गोट नावाच्या शॅकला बेकायदेशीर बांधकाम पाडण्याची नोटीस बजावली होती. त्यात ठराविक मुदत देण्यात आली होती. त्या मुदतीमध्ये ते बांधकाम पाडलं की नाही याची पडताळणी करण्यासाठी हे पथक बावीस डिसेंबरला शॅकवर जाणार होतं. पण एकवीस डिसेंबरच्या भल्या पहाटे अडीच ते तीन वाजण्याच्या सुमारास या शॅकला भीषण आग लागली आणि संपूर्ण शॅक जळून खाक झाला. या घटनेत शॅक मालकाचं साधारण पन्नास लाख रुपयांचं नुकसान झालंय. अग्निशामक दलाला माहिती मिळताच त्यांनी धाव घेऊन आग आटोक्यात आणली. दरम्यान शॅकला जेव्हा आग लागली तेव्हा तिथं कोणीही नव्हतं, त्यामुळं नेमकी आग कशामुळं लागली हे समजू शकलेलं नाहीये. दरम्यान शॅकची मालकीण स्नेहा नोरोन्हा यांनी या दुर्घटनेचा ठपका शेजारच्या एका रिसॉर्टवर ठेवला आहे. या रिसॉर्टच्या समोर रात्रभर पार्ट्या चालतात, त्यामध्ये मोठ्या प्रमाणात फटाक्यांची आतषबाजी सुरू असते. गेल्या काही वर्षांपासून हा प्रकार सुरू होता. कधीतरी एखादा फटाका उडून शॅकवर पडला तर आग लागू शकते याची कल्पना त्या रिसॉर्टच्या मालकाला आणि प्रशासकीय यंत्रणांना देण्यात आली होती, पण कोणीच आतापर्यंत दखल घेतली नाही. शेवटी शनिवारी मध्यरात्री देखील अशा प्रकारे तिथं आतषबाजी सुरू होते असं आमच्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाले. घटनेच्या आधी शॅकचे कर्मचारी रात्रीची कामं आटपून झोपण्यासाठी गेले, त्यानंतरच हा प्रकार घडलेला आहे. याच फटाक्यांची एक ठिणगी शॅकवर पडली असावी आणि आगीचा भडका उडाला असावा असा दावा नरोन्हा यांनी केला आहे. आता यातील सत्य काय याचा तपास प्रशासकीय यंत्रणा करत आहेत. गोव्यातील अशाच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.